नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, talathi Factoryच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, talathi bharti दोन हजार सव्वीस आपण तयारी करत आहात. मग तयारी तुम्हाला जर अजूनही सुरू केलेली नसेल किंवा तयारी चालू केलेली असेल, परंतु तुमच्यासाठी मी आज एक खास खजिना घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यशस्वी व्हायचंय, निवड यादीमध्ये नाव आणायचंय आणि तो विजय उत्सव साजरा करायचा आहे. त्याकरता आपल्याला कोणत्या गोष्टी या ठिकाणी प्रत्यक्षदर्शनी कराव्या लागतील की ज्या लाखो विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या पुढे आपण तुम्ही पुढे राहाल. विद्यार्थी मित्रांनो, त्याकरता मी हे आजचा एक छोटासा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करत आहे. निर्णय तुमचा आहे, माझं फक्त सांगायचं काम आहे. या प्लॅटफॉर्मवरून मी तुम्हाला या ठिकाणी एक प्रोत्साहित करतो आणि सांगतो की बघा काय करायचंय काय नाही करायचं. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणीतरी मार्गदर्शक लागत असतो आणि तो मार्गदर्शक आपल्याला यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. सगळ्यांच्याच नशिबात यश दिलंय का? नाही. सगळ्यांनाच आपण स्वतः करतोय आणि ते आपल्या केलेल्या कर्मावरती किंवा केलेल्या अभ्यासावरती पूर्णपणे विश्वास असायला हवा. तो विश्वास कधी बसेल? जेव्हा आपल्याला योग्य मार्गदर्शक आपल्या त्या क्षेत्राशी निगडीत मिळेल तेव्हा. म्हणून आपल्याला एक बॅच आहे, ती बॅच का लावायची तर त्याकरता लावायची. बॅच मी तीच घेऊन आलोय की जी आपल्याला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवेल. मी तीच बॅच घेऊन आलोय की तुम्हाला यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. मी तीच बॅच घेऊन आलोय की पूर्णपणे कन्सेप्ट क्लिअर करून विद्यार्थ्याला तयार करून त्या रणांगणामध्ये उतरवणार, लढायचं कसं हे शिकवणार. मी तीच बॅच घेऊन आलोय की तुमच्या आयुष्यामध्ये तो सोनेरी दिवस उगवल्याशिवाय राहणार नाही आणि त्याकरता जे काही सर्वतोपरी प्रयत्न करावे लागतील ते प्रयत्न करणारी बॅच या ठिकाणी मी तुमच्या सेवेत दाखल करण्यासाठी ही आजचा व्हिडिओ तुम्हाला तीच बॅच काय आहे कशी आहे ते समजून सांगण्यासाठी आलोय. का घ्यायची ते पण सांगावं लागते. मग का लावायची बॅच? सगळेच अभ्यास करतायत, कोण करत नाही? सिलेबस एकच आहे, स्ट्रक्चर एकच आहे. तुम्हाला माहिती चारच विषय तलाठीसाठी, मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, सगळे सगळ्या प्लॅटफॉर्मवरती सांगण्यात येते. पंचवीस मार्काला पंचवीस प्रश्न, एक प्रश्न दोन मार्काला, अशा प्रकारचा सिलेबस आहे आणि चार समान प्रश्नामध्ये समान मार्कामध्ये तो विभागलेला आहे. हे सांगणार नाही, ते आता एकदम आंबट चिंबट होऊन गेलं, परंतु स्ट्रक्चर बदलतंय का नाही, परंतु अभ्यास बदलतोय का नाही, परंतु तुम्ही जो काही अभ्यास करतोय तो सगळ्यांच्या पुढे एक पाऊल राहण्यासाठी, ते यश मिळवण्यासाठी तो योग्य आहे का, कशा पद्धतीने करायचा, काय कसं करायचा, ती बॅच ते बॅच मध्ये सांगितलं जाणार आहे. आणि म्हणून बॅच लावायची. आपलं सिलेक्शन व्हायचंय, सगळ्यांपेक्षा काहीतरी आपण वेगळं केलं पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपल्याला पुढे जायला एकदम चांगलं सोपं पडतंय बघा. आणि म्हणून ती बॅच लावायची का, तर ह्या बॅच मध्ये स्वतः बाळासाहेब शिंदे सर कशा पद्धतीने करायचा तो सर्व शेड्यूल या ठिकाणी त्यामध्ये सांगितलं जातंय. विद्यार्थी मित्रांनो, पडत्या काळात गुरु कोण असतो? शेवटच्या क्षणी ज्या वेळेस आपल्याला सगळं संपलंय असं कळतंय आणि आता आपल्याकडे काही शिल्लक राहत नाही, तेव्हा talathi Factoryची बॅच आपल्यासमोर या ठिकाणी बिनधास्त डोळे झाकून जॉईन करा.
कष्ट करण्याची तयारी असेल तरच करा, अदरवाईज करू नका, मी ठामपणे सांगेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला बॅच लावायची, पडते काळातला गुरु बनवायचा आहे, मग talathi factoryला बनवा. तुमचं यश नक्की तुमच्या पायावरती लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, फक्त त्याला बॅच जॉईन करा एवढंच मी सांगत नाही, त्याला तुमचे प्रामाणिक कष्ट देखील असावे लागणार आहेत, तेव्हा कुठेतरी तुम्हाला ते यश मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मग हा पळत्या काळातला गुरु मी का म्हटलं, शेवटच्या क्षणी ज्यावेळेस आपल्याला सगळं संपलंय असं वाटतंय तेव्हा कुठेतरी एक सोनेरी आशेचा किरण आपल्याला समोर दिसतो आणि तो किरण आपल्याला खुणावतो आणि सांगतोय की बाबा तू उठ आणि पुन्हा एकदा प्रयत्न कर. बघा विद्यार्थी मित्रांनो, समाजामध्ये निगेटिव्हिटी पसरवणारे भरपूर असतात, पाय खेचणारी खेकड प्रवृत्ती भरपूर असते, परंतु वरती ये, तुला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवतो असं म्हणणारे खूप कमी खूप कमी आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकीच एक प्लॅटफॉर्म आहे talathi factoryचा प्लॅटफॉर्म. हे तुमचं यश मिळवण्यासाठी चाललंय सर्व, हे फक्त पैसा कमवणं आणि बिझनेस करणं हा उद्देश नाही. बाळासाहेब शिंदे सरांनी हा व्हिडिओ उचलला की महाराष्ट्रातील सर्वात तलाठी होणारे विद्यार्थी हे माझ्या बॅचचे असतील, हे असं कुणी ठामपणे सांगू शकत नाही. का? तर तो व्यक्ती त्या मुलांसाठी तेवढं जीव तोडून प्रयत्न करतोय, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. म्हणून आपण त्यांना म्हणतो की पडत्या काळातली गुरु हे तुम्ही talathi factoryला बनवा, मी त्यामुळेच असं बोललो. आता हीच ती वेळ आहे ज्या वेळेस आपल्याला सर्व काही संपून गेलंय असं वाटतंय आणि पुन्हा आपल्याला उठायचंय आणि आपल्या त्या आशेच्या किरणाकडे पाहायचंय, आपल्याला स्वप्न जे पाहिले ते पूर्ण सत्यामध्ये उतरवायचंय, तेव्हा तयारीला लागण्याची आता हीच ती वेळ आहे. झोपलेला सोंग घेणारा विद्यार्थी पुन्हा एकदा जागा हो, कारण तुझं यश तुला खुणवतंय, कारण तू पाहिलेलं स्वप्न ते सत्यामध्ये उतरवण्याची ती हीच आता हीच ती वेळ आहे. आणि आता तीच ही वेळ आहे की तू निर्णय घे आता आणि उठ एकदा आणि पुन्हा एकदा सांग सगळ्या तुझ्या त्या आळसाला, सांग तुझ्या त्या नकारात्मक गोष्टीला की मला नाही, आता मला थांबायचं नाही, आता मला ते मिळवायचंय, आता मी ते मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच हीच ती वेळ आहे. मग ती वेळ कशी सत्यामध्ये उतरवायची, तर ती उतरवण्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत talathi mission batch. Talathi मिशनची बॅच याच्यामध्ये जे काही talathi factoryचे धुरंधर आहेत त्याची प्रथमतः तुम्हाला ओळख करून देतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वोत्परी सुरुवातीला असणार आहेत बाळासाहेब शिंदे सर, की वीस ते बावीस वर्षाचा अनुभव पाठीशी घेऊन विद्यार्थ्यांना अध्यापन करणारा एकच महाराष्ट्रातील एक गुरु हा बाळासाहेब शिंदे सरांच्या रूपानं आपल्या या महाराष्ट्राच्या स्पर्धा परीक्षा क्षेत्राला लाभलेला आहे. हा गुरु आपल्याला काय शिकवणार? पूर्णपणे मराठी मराठी आणि इंग्रजी मराठी आणि इंग्रजी हे दोन सब्जेक्ट या धुरंधराकडे आहेत आणि या धुरंधराच्या मार्गदर्शनाखाली जी फॅकल्टी आहे त्या फॅकल्टी देखील तुम्हाला ओळख करून देतो. बघा त्यामध्ये कोण येणार? सुरुवातीला येणार बाळासाहेब शिंदे सर, त्यानंतर तुम्हाला येणार सुमित काकडे सर बुद्धिमत्ता शिकवण्यासाठी, त्यानंतर येणार शरद जाधव सर गणित शिकवण्यासाठी, त्यानंतर येणार अमोल अंतरकर सर. बघा अमोल अंतरकर सर हे येणार इतिहास विषयासाठी आणि त्यानंतर अनिल कोलते सर येणार तुम्हाला विज्ञान शिकवण्यासाठी, त्यानंतर येणार राज्यघटना शिकवण्यासाठी प्रशांत कदम सर. अशा पद्धतीचे हे धुरंधर टीम आपल्या सेवेत दाखल झालेली आहे. ही दाखल झालेली काही दिवस या ठिकाणी लोटलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच घेतली ना त्या विद्यार्थ्यांना सांगा की ही टीम कशा पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करते, कशा पद्धतीने तुम्हाला अध्यापनाचं काम करते. एकही विद्यार्थी तुम्हाला असा निगेटिव्ह बोलणारा जर सापडला असं होऊच शकत नाही. एकही विद्यार्थी बॅच जॉईन केलेला विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्ही ही बॅच आजपर्यंत जॉईन केली का? जर केली नसेल तर तुम्ही या talathi factory प्लॅटफॉर्मला जोडले जा. ऑनलाईन आहे, रेकॉर्डेड बॅच आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन असाल त्यावेळेस तुम्ही ऑनलाईन बघा, ज्यावेळेस लेक्चर ऑनलाईन चालू आहे त्यावेळेस. परंतु तुम्हाला वेळच भेटला नाही काही कामाअभावी, तर तुम्ही परत पुन्हा एकदा ऑफलाईन बघू शकता. एकदाच नाही तर कितीही वेळा ते व्हिडिओ बघू शकता, कारण तो विद्यार्थी या ठिकाणी त्या विषयामध्ये पारंगत झाला पाहिजे, त्या विद्यार्थ्याला ती संकल्पना चांगली समजली पाहिजेत. येणारा प्रश्न कसाही असू द्या, त्या विद्यार्थ्यांना तो टॅकल केला पाहिजेत. त्याकरता ही सूट दिलेली आहे. किती वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, किती वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि ही सूट फक्त talathi factory देऊ शकते, ही सूट फक्त talathi फॅक्टरीची मिशन talathi बॅच मध्ये देऊ शकते. ही कुठेही तुम्हाला मिळणार नाही किती वेळा व्हिडिओ पाहण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, का तर विद्यार्थी हिताचा विचार या ठिकाणी केलेला आहे. विद्यार्थ्याचा हिताचा विचार घेऊन ही talathi फॅक्टरीची talathi मिशन बॅच या ठिकाणी लॉन्च झाली होती. आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांना परिपूर्ण होत नाही तोपर्यंत, स्वतःची ओळख होत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ पाहणे तेव्हा तो परिपूर्ण झाला पाहिजे आणि येणारा प्रश्न त्याला टॅकल झाला पाहिजे, सुटला पाहिजे, म्हणून ती सूट या ठिकाणी दिलेली आहे. मग आता तुम्ही बॅच घेणार तुम्ही, ठीक आहे, मग बॅच मध्ये काय देणार, बॅच मध्ये देणार काय? तुम्हाला एक सांगतो की बॅच आहे चोवीसशे नव्याण्णव रुपयाला, ठीक आहे, अडीच हजार रुपये आपण असं पकडूया, पंचवीसशे रुपयाला. परंतु तुम्हाला बाराशे ते तेराशे पेजेसचा ठोकळा तुम्हाला अभ्यासासाठी येतोय. हा ठोकळा तुम्हाला मार्केटमध्ये अशा इतक्या पेजचा जर ठोकळा घ्यायला गेला तर आठशे ते नऊशे रुपयाला मिळतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा समजा सातशे आठशे रुपयाचा हा ठोकळा, हा ठोकळा परिपूर्ण तलाट्याचं मार्गदर्शन याच्यामध्ये आहे. एकही विषय सोडलेला नाही, एकही कन्सेप्ट सोडलेला नाही. डीपमध्ये विश्लेषण करून हा ठोकळा तयार करण्यात आलेला आहे. आणि ही संरचना या ठिकाणी बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली झाली ठोकळ्याची. हा ठोकळा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील आवडलेला आहे. हा ठोकळा तुम्हाला विकत घेण्याची आवश्यकता नाही, त्याच अडीच हजार रुपयामध्ये मिळणार आहे. सातशे ते आठशे रुपयाचा ठोकळा तुम्हाला त्याच या ठिकाणी त्या बॅचमध्ये मिळणार आहे. मग तुम्ही वाट कसली पाहताय? तुम्हाला पुस्तक देखील मिळतंय, तुम्हाला नोट्स देखील मिळत आहेत, तुम्हाला पीपीटी देखील मिळत आहेत क्लासच्या, आणि तुम्हाला वैयक्तिक मार्गदर्शन सुद्धा मिळतंय. एवढं कुठं भेटणार आहे? ते भेटणार फक्त एकच नाव, talathi factory by Balasaheb Shinde sir यांच्या मार्गदर्शनाखाली. बघा आता ऑनलाईन टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहेत. ऑनलाईन टेस्ट सिरीज किती मिळतील? अहो किती मिळतील? चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, शंभर, दीडशे, दोनशे, तीनशे, चारशे, तब्बल पाचशे टेस्ट सिरीज तुम्हाला या अडीच हजार रुपयाच्या बॅच मध्ये मिळणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या पृथ्वी तलावरचा कोणता असा विद्यार्थी की पाचशे टेस्ट सिरीज सोडवल्यानंतर तो दे ते एक्झाम क्वालिफाय होऊ शकत नाही. मी आज लिहून देतो, पाचशे टेस्ट सिरीज सोडवणारा विद्यार्थी महाराष्ट्रात टॉप मार्क घेतलेला असेल. परीक्षा कुणी घेऊन द्या, टीसीएस घेऊन द्या, आयबीपीएस घेऊन द्या, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने घेऊन द्या, पाचशे टेस्ट सिरीज सोडवणारा विद्यार्थी talathi factory बॅचचा महाराष्ट्रात टॉप आल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे माझा आणि तो येणारच. हा हा शब्द आहे. मी पुन्हा एकदा तेवढंच सांगतोय. मी काय एवढं विश्वासाने बोलतोय, कारण विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, पाचशे टेस्ट सिरीज सोडवणारा विद्यार्थी कधीही मागं राहू शकत नाही. काळ्या दगडावरची रेस आहे. तुम्हाला ही मी गोष्ट पटत असेल मी जे काय बोलतोय ते. पाचशे टेस्ट सिरीज तुम्हाला फ्रीमध्ये देणार आहेत, फ्रीमध्ये टेस्ट सिरीज, पीडीएफ नोट्स, झालेले लेक्चरवरती पीडीएफ नोट्स स्कॅन करून, हँड रायटिंग नोट्स, पीपीटी हे तुम्हाला सगळं आयतं भेटणार आहे. तुम्ही फक्त काय करायचंय, अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट, अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मार्केटमध्ये सातशे आठशे रुपयाला पाठीमागचे झालेले पीवायक्यू वरती पुस्तक विकलं जातंय, ते तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये देऊ केलेले आहे आम्ही. किती? फक्त एक रुपयामध्ये. विद्यार्थ्यांच्या हिताचा विचार करून फक्त एक रुपया कुणी पण घेऊ शकता. तुम्ही बॅचेस घ्यायची का असं काय नाही, कुणी पण या ठिकाणी ते घेऊ शकता. किती? एक रुपयामध्ये. लेक्चर मोबाईलवर, लॅपटॉपवर सुद्धा पाहता येईल आणि तुमचा अभ्यासाला योग्य दिशा दिशा देणारी ही बॅच या ठिकाणी ठरणार आहे. काय काळजी करू नका. आणि तुमचा प्रवेश हा निश्चित झाला पाहिजे. मग मला सांगा, तुम्ही ही पाचशे रुपये पाचशे टेस्ट टेस्ट असणारी जर तुम्हाला एखादी जर टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्हाला कमीत कमी एक रुपयाला जरी टेस्ट धरली तरी पाचशे ते सहाशे रुपये जाणार आहेत. आपण पाचशेच रुपये धरून द्या, फक्त पाचशे रुपये धरून द्या. मित्रांनो विचार करा, तुम्हाला हेच झाले तेराशे रुपये आणि आपली बॅच किती रुपयाला? अडीच हजार रुपयाला. सातशे आणि पाचशे, सात पाच बाराशे, बाराशे रुपयामध्ये तुम्हाला बॅच उपलब्ध होते. किती? बाराशे रुपयामध्ये, फक्त बाराशे रुपयामध्ये ही बॅच मिळते. म्हणायला अडीच हजार रुपये, म्हणायला अडीच हजार रुपये, पण त्याच्यामध्ये जे देतायत प्रत्यक्ष तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही जर पैशाचाच विचार करत असाल तर म्हणून ही तुम्हाला बेरीज सांगितली.
अशी कुठे बॅच आहे तुम्हाला बाराशे रुपयामध्ये मिळणार आहे? वैयक्तिक मार्गदर्शन आणि एवढी मोठी एवढ्या मोठ्या शिक्षकांची बॅच, चारच विषय आहेत पण शिकवायला किती जण आहेत आणि ते पण तज्ज्ञ नामवंत मार्गदर्शक आहेत. Anil Kolte sir, Balasaheb Shinde sir, Amol Antarkar sir, बघा प्रशांत कदम सर, आठ आठ नऊ नऊ दहा दहा बारा बारा वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी असणारे शिक्षक या ठिकाणी या रणांगणामध्ये उतरलेले आहेत. कारण का तर talathi factoryचा विद्यार्थी या ठिकाणी यशस्वीच झाला पाहिजे म्हणून. आणि यशस्वी कोण होणार तर माझा शब्द आहे, ज्याच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे, ज्याच्याकडे सातत्य आहे आणि ज्याच्याकडे स्वतःशी अभ्यासाशी प्रामाणिकपणा आहे तोच विद्यार्थी यशस्वी होणार talathi factory बॅचचा. हा शब्द आहे आपला, म्हणूनच मी एवढं जीव तोडून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. बघा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सत्तावन्न शिफ्ट असलेली विषयनिहाय पाच हजार सातशे क्वेश्चन पेपर, त्याच्यामध्ये सर्व विषय इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य ज्ञान किती रुपयामध्ये तुम्हाला एक रुपयामध्ये या ठिकाणी मिळत आहेत. एक रुपयामध्ये. त्याकरता फक्त talathi factoryचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि तुम्हाला एक रुपयामध्ये ही तुम्ही मिळवा. त्यानंतर टीसीएस पॅटर्नचे पाच हजार एमसीक्यू तुम्हाला या ठिकाणी एक रुपयात मिळत आहेत. या संधीचा फायदा घ्या. जर आपले विद्यार्थी बांधवांना अजून माहित नसेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती या ठिकाणी पोहोचवा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी जो काही खजिना होता तो खजिना अशा प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. या संधीचा फायदा घ्या आणि आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊन दाखवा, आपल्या आयुष्यामध्ये धुरंधर होऊन दाखवा, आपल्या आयुष्यामध्ये आईवडिलांचं स्वप्न सत्यामध्ये उतरून दाखवा आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करून दाखवा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.